त्यांची चर्चा आहे.
वरती कर.
त्यांची चर्चा आम्ही जालना जिल्ह्याच्या म्हणजे जिल्ह्याच्या हद्दीच्या पुढे आल्याच्या नंतर आम्हाला माहीत झालं त्यांची मुंबईत चर्चा आहे की नाही, ते आम्हाला काय अगोदर माहीत नव्हतं. परंतु शेतकऱ्यांवरती ही अतितटीची वेळ होती. गोरगरिबांच्या लढ्यासाठी गोरगरीब जनता रस्त्यावरती बसली होती. आपण यावेळेस ताकदीनं साथ देणं गरजेचं होतं, म्हणून आम्ही रात्री, तब्येत माझी बरोबर नाही आहे तरी पण रात्री आम्ही आवर्जून मग आता बघून जातो, बघतो त्यांचं आता काय नियोजन हे मला माहीत नाही त्यांचं.
भाऊ, या आंदोलनात कोर्टाचा उपयोग झाला काय असं वाटतं?
कोर्टाचा उपयोग
जसं आपल्या आंदोलनाच्या वेळेस न्यायालयाने आदेश दिले होते तसेच या आंदोलनात न्यायालयाने आदेश दिले आहेत, म्हणजे कोर्टाचा हस्तक्षेप.
नाही, सगळा सगळा सन्मान करून आंदोलन गोरगरिबांसाठी कसं चालवायचं, ते पुढं कसं घ्यायचं आणि यशस्वी कसं करायचं हे सुद्धा आपल्या डोक्यात गणित असलं पाहिजे. आपण नुसतं आंदोलन करतोय म्हणून करण्यात अर्थ नसतो.
पाच
ज्या ज्या वेळेस जे जे संकट येतील सरकारच्या वतीनं, न्यायदेवतेच्या माध्यमातून असू द्या, परंतु याला मुख्य कारणीभूत सरकार आहे. सरकारकडून जे जे षडयंत्र डाव रचले जाते त्याला तोडून आपण गोरगरिबांना विजयाकडे कसं न्यायचं हे आपल्यावरती असतं. त्यामुळे आपण ठामपणानं शांततेच्या आणि संयमाच्या भूमिकेतून आंदोलन सुरू ठेवून ते गोरगरीब शेतकऱ्याला जिंकून देणं आपली जबाबदारी असते, तसं आम्ही केलं.
सरकारनं मॅनिफेस्टोमध्ये जाहीर केलं होतं की कर्जमाफी देऊ, त्याच्यासाठी आता आंदोलन करावं लागतंय.
तिथं वेळ यायलाच नको होती कसल्याच परिस्थितीत, ती वेळ यायलाच नको होती. सरकारनं एक शब्द दिल्याच्या नंतर पुन्हा आंदोलन करायची वेळ आली आणि सरकारनं शब्दही फिरू नये तितक्या ताकदीनं आपण सुद्धा निर्भीड होणं गरजेचं आहे आणि आंदोलन सुद्धा तितक्या ताकदीनं करणं गरजेचं आहे. आपण पण आंदोलन करताना कुठलंही निर्भीड असलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं.
शेतकरी शेतकरी
कोर्टाने पाच वाजून सहा वाजता जे आहे तो हायवे खाली करायच्या सूचना दिल्या होत्या, असं पत्र बच्चू कडूंना दिल्याची माहिती होती. मात्र दोन्ही मंत्री आणि ते पत्र बच्चू कडूंना पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी भेटलं. या प्रकाराकडे तुम्ही कसे बघता, काय सांगा?
नाही, न्यायदेवतेच्या बद्दल मी नाही बोलणार, कारण शेवटी न्यायदेवता ही आपला सगळ्या गोरगरिबांचा आधार असते. परंतु या आडून सरकारनं काय डाव साधलाय का, मग आता आपण हा डाव मोडून शेतकऱ्यांना कसं यशस्वी करायचे हे आपल्यावरती असतं. आपण त्यांना कुठल्याच त्यांच्या शब्दाला म्हणा किंवा त्यांच्या आश्वासनाला म्हणा बळी न पडता आपण किती ताकदीनं लढू, गोरगरिबांना कधी नव्हे ते त्यांचे यावेळेस संसार उद्ध्वस्त झालेले आहेत या पावसामुळे. मग आता शेतकरी खूप दिवसानंतर जर ताकदीने एकत्र आलाय, सगळं राज्य जर आता पाठबळाच्या भूमिकेत, तर त्यावेळेस आपण मात्र शांततेने संयमानं वाट सोडायची नाही आंदोलनाची, लोकशाहीची. आपण शंभर टक्के यशस्वी होतो. परंतु आता त्यांचं काय ठरलंय मला माहीत नाही,
दादा, शेतीमालाला भाव नाही, अतिवृष्टी आहे, कर्जबाजारी शेतकरी आहे, शेतकरी आंदोलन करतो Nagpur मध्ये, पण चर्चेसाठी आंदोलकांना मुंबईला बोलावतात, हे कितपत योग्य आहे?
दादा, आंदोलनाची दिशा मुंबईला.
सरकारने यायला पाहिजे इकडे, असं तुम्हाला वाटत नाही का?
ते योग्य आहे का नाही ते आपल्यावरती.
सरकार काय म्हणतंय आणि आपण काय म्हणतोय, इथं कुठं सरकारला दोष देण्यापेक्षा दुसऱ्याला देण्यापेक्षा आपली भूमिका काय याला किंमत
म्हणजे आंदोलकाची भूमिका चुकते, त्यांनी सरकारकडे जायला पाहिजे, सरकारलाही यायला पाहिजे यांच्याकडे.
नाही. असं नाही म्हणणार मी. त्यांची ज्याची त्याची आंदोलन हाताळण्याची सिस्टम असते. मी म्हणणार नाही की शेतकरी आंदोलकाची हे चुकीचे आहेत असं कधी मी म्हणणार नाही. ज्याचे त्याचे आंदोलन करण्याची स्टाईल असते, ज्याची त्याची नियम असते. आपल्याला माहीत नाही कसं. मला मी मलाही सांगितलं की मला शेतकऱ्यांच्या बद्दलचं जास्त माहीत नाही, पण मी तो लढा ज्यावेळेस उभा करेन ना त्यावेळेस पळता भुई सरकारला कमी पळता भुई कमी करेल. कारण मी एकदा जर उतरलो तर पुन्हा आपल्याकडं मॅनेज अमुक तमुक कुटाणे किंवा काय म्हणते त्याला पद असं काय जमत नाही. कधीच या माझ्या शेतकऱ्यांना गरिबांना न्याय मिळाला नाही साठ सत्तर वर्षात. आपण मिळवून द्यायचा म्हणून मी ताकदीनं काम करतो, ताकदीनं काम करतो मी.
सरकार बच्चू
परंतु आता आंदोलन उभं आहे. आता दोन तारखेला आमची बैठक होती राज्यव्यापी, परंतु आम्ही तातडीनं ती रद्द केली. त्याचं कारण असं होतं की आपल्यात दोन दिसू नये, शेतकरी एक दिसला पाहिजे, एकजूट दिसली पाहिजे. ताबडतोब आम्ही ती रद्द करून टाकली. आणि आता जे संकट आलं हे संकटच म्हणायचे शेतकऱ्यांवरती इथं, तर आपण मात्र ताकदीनं खंबीर उभा राहू. आता वाट काढली पाहिजे, सरकारने टाकलेला डाव मोडला पाहिजे, म्हणून आम्ही रातोरात Nagpur कडे निघालो.
राज्यभरातील शेतकऱ्यांना काय आवाहन कराल किंवा आंदोलकांना सुद्धा?
शांतता, त्याच्याशिवाय आपण जिंकू शकत नाही. आपण एकतर कुठल्याही मुद्द्यावरती आपण अगोदर ठाम असायला लागतं, आपण ठाम व्हायचं आणि शांततेत चालू द्यायचं, कोणी वाकड करत नाही आपण.
बच्चू कडू सारखा मनोज जरांगे शेतकऱ्यांसाठी मैदानात उतरणार.
नाही, आता बघूया ना यांचं काय होतं. आता तुम्ही आता शब्द देत नाही, परंतु आता यांच्या याच्यावर, कारण हे काही वेगळं नाही आहे ना आंदोलन, सगळ्या राज्यातल्या शेतकऱ्यांचं आहे. आणि आपण दोन शब्द वापरू याच्यात काय म्हणतात ना, संशयाला वाट करून देऊ नये या मताचा मी. आम्ही सगळ्या शेतकरीच राज्यातला एक आहे. आता बघूया सरकार काय करतंय, त्याच्यानंतर नाही केलं मग मात्र सरकारला पट्ट्यावर घेणार आहे.
सरकार कर्जमाफी देईल का वेळ मारून देईल?
ते काय करतंय त्याच्यावरती अगोदर बोलून काही
योग्य वेळीची वाट पाहते सरकार.
तुमच्या आंदोलनाची प्रतीक्षा शेतकऱ्यांनी करावी का?
उपयोग नाही. हम्म
तुमच्या आंदोलनाची प्रतीक्षा शेतकऱ्यांनी करावी का? तुम्ही तुम्ही म्हटलं आंदोलनात गुंतवणूक
तुम्ही दोन तारखेला एक बैठक घेणार होते.
मला वाटतं माझ्या आंदोलनाची प्रतीक्षा करण्यापेक्षा मी काय वेगळा नाही, मी शेतकऱ्यांचा ती प्रतीक्षाच करायला लावू देऊ नये. ते काय वेगळे आहेत का, ते पण आंदोलन करतात ना, निपटून टाकावं विषय आता लगेच ठेवू नये, नसता खूप विदारक परिस्थिती होऊ शकते. कारण शेतकऱ्यांचे कुटुंब खऱ्यानं सांगतो इतके उद्ध्वस्त झाले ना, आपल्याला बोलताना मीडियात लाईव्ह देताना भाषण करताना लय गोड लागते, परंतु सत्य परिस्थिती जर बघितली ना, पुस्तक वह्या घ्यायला सुद्धा पैसे नाही. आणि आमच्यापेक्षाही जास्त तुमच्या विदर्भात खूप अवघड आहे की इकडं म्हणजे दर दिवस दहा वीस दहा वीस आत्महत्या व्हायला लागल्या. आपण हे सहज घेऊन नाही चालणार हो. प्रसिद्धी, भाषण किंवा लई पब्लिक जमली म्हणून आपण काय म्हणतो त्याला उत्साह द्यायचा आणि काय पण बोलायचं, त्यांनी शेतकऱ्याचं पोट नाही भरणार, त्यांनी शेतकऱ्याचा प्रश्न नाही सुटणार. तर हे खूप ताकदीनं लढा उभा करून जिंकणं गरजेचं आहे. परंतु सरकारनं मला वाटतं आता कुणाला वाट बघायला लावू नये, विषय संपून टाकावा शेतकऱ्याचा.
आता नागपूरचं आंदोलन चालू आहे, जर आता सरकारने कर्जमाफी नाही दिली तर तुमचं आंदोलनाचा पुढचा इशारा काय असेल?
नाही आता ते पुढचं पुढं बघू नका. कशामुळे की हे बघा, दोन कधीच दिसू नये या मताचा मी आप आम्हाला नाही हाव, म्हणजे ते लोक म्हणत असतील लगेच बघा इकडं नागपूरला आंदोलन सुरू असून तिकडं बैठक ठेवली, मग आलंय का पुन्हा मोठेपणाचं किंवा नेतृत्वाचं हवा आले. आपल्याला शेतकऱ्यापुढं काय देणं घेणं नाही, फक्त एवढंच आहे की प्रत्येक आंदोलन करताना ठामपणानं करून ते जिंकणं पाहिजे या भूमिकेत. आणि शेत मी सगळ्यात महत्वाचं सांगतो, माझं येण्याचं कारण म्हणजे जे काल प्रकार झाला, जे रात्री प्रकार झाला आणि त्याच्यात आम्हाला असं वाटलं की आटीतटीची वेळ आहे गोरगरीब शेतकऱ्यांवरती, आपण सगळ्यांनी उभा राहिलंच पाहिजे खंबीरपणाने. पण त्यानंतर त्यांचं काय ठरलं मला माहित नाही,
सरकार म्हणते आम्ही शेतकऱ्यांना मदत केली, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना.
पुढे केली.
आता जे अतिवृष्टीचा सर्वे झाला त्यानुसार काही बत्तीसशे करोड रुपयाची मदत केली असं सरकार सांगतंय.
अरे बाबा त्यांनी काय होत नाही, तुम्हाला ते आकडा दिसतो, ते आकडा दिसतो एकदा दाखवायचा. आपण नाही म्हणत का आता तुम्हाला एक भाकर आणली, इतक्या जणाला पाच जरी आणल्या तरी पुरते का आपल्याला? हे असं ते आकडा दाखवतात फक्त एकतीस बत्तीस हजार कोटी. अरे इथं नुकसान एका एकाचं किती झाले ते तर बघा. पीक विम्याचे पैसे नाही, मालाला भाव नाही, कर्जमुक्ती नाहीये. मी म्हणतो हे विषय ना प्रत्येक वेळेस आपण मीडियात बोलण्यापेक्षा आणि याच्यावर सभा घेण्यापेक्षा लोक जमवून त्याच्यावरती काही चालवण्यापेक्षा ना ह्यो सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून ह्या विषयाचा तुकडाच कायम पाडला पाहिजे, त्याशिवाय हे शक्य नाही.
कधी होईल एक गाव एक तुकडा?
होईल ना, होईल. आता बघू ना, या आता सरकार दखल घेऊन करील वाटतं सगळ्या, नाही केलं तर पुढे हे होतं खेळ शंभर टक्के होणार आहे, शंभर टक्के होणार आहे. धन्यवाद.
एक मिनिट सर, फलटणच्या महिला डॉक्टर आत्महत्या.